नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. आमचे नगरसेवक घेतले तर आम्ही दुपटीने घेऊ, भाजप जिल्हा अध्यक्षांचा शिवसेना शिंदे गटाला इशारा. शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या पक्षप्रवेशानंतर भाजप जिल्हा अध्यक्षांना प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा फोन. येथून पुढे मला विचारल्याशिवाय पक्षप्रवेश घेऊ नका. येणाऱ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कल्याण डोंबिवलीमध्ये अक्षरशः पक्षांतरांची स्पर्धाच लागल्याचे चित्र आहे.
महायुतीतील मित्रपक्ष शिवसेना शिंदे गट व भाजपामध्ये टोकाचा संघर्ष निर्माण झाला असून याच पार्श्वभूमीवर मोठी नाराजी नाट्य देखील पाहायला मिळाले. शिवसेनेच्या नेत्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करत आमचे लोक फोडत असल्याचे सांगितले होते. याच दरम्यान फडणवीस यांनीही आमचे लोक फोडत असल्याचे शिवसेना नेत्यांना सांगितले होते. त्यामुळे दोन्ही पक्ष एकमेकांचे लोक फोडणार नाही, एकमेकांना प्रवेश देणार नाही असे ठरले असताना देखील दोन्ही पक्षात पक्षांतरे चालू आहेत. अशातच दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांचे मोठ्या प्रमाणात भाजपामध्ये पक्षप्रवेश चालू आहेत. यावेळी बैठकीचे आयोजन करत जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी शिवसेना शिंदे गटावर टीका करत त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, आपण पाहिले आमदार राजेश मोरे यांनी पत्रकार परिषद घेऊन आमच्यावर आग पाखड केली. त्यात त्यांनी आम्ही पक्षात युतीचे नियम पाळत नसल्याचे सांगितले, पण सुरुवात कोणी केली? सर्वप्रथम सुरुवात केली ती विकास म्हात्रे व कविता म्हात्रे यांचा पक्ष प्रवेश देऊन. अंबरनाथमध्ये आमचे चार नगरसेवक आणि दोन जिल्हा पदाधिकाऱ्यांना तुम्ही घेतले. त्यानंतर आम्ही दीपेश म्हात्रे असतील, महेश म्हात्रे असतील, अनमोल म्हात्रे असतील यांना पक्षप्रवेश देत आमच्यात घेतले. तुम्ही आमचे एक नगरसेवक, एक पदाधिकारी घेतला तर आम्ही तुमचे चार घेऊ. या सर्व पार्श्वभूमीवर बैठक लागली होती असे सांगत पुढे नंदू परब म्हणाले, मला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा फोन आला. त्यांनी सांगितले आहे यापुढे मला विचारल्याशिवाय एकही पक्षप्रवेश घेऊ नको, आपल्याला युती धर्म पाळायचा आहे. अशा सर्व घडामोडीमुळे मित्र पक्षातील शिवसेना व भाजप यापैकी कोणाला फायदा होतो तसेच कोणाचे नुकसान होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
त्या फोनवरती मला चव्हाण साहेबांनी, आमचे प्रदेशाध्यक्ष दादा यांनी सांगितलं की यापुढे जर कोणाचे प्रवेश घ्यायचे असतील तर मला विचारल्याशिवाय घेऊ नको, असे त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं आणि सांगितलं की युती धर्म युती धर्म आपल्याला पाळायचा आहे, यापुढे कोणाचाही प्रवेश घ्यायचा असेल मला तुम्ही सांगितलं. सात राजेश मोरे यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यात आमच्यावर फुल संपूर्णपणे आगपाखड केली. त्यामध्ये त्यांनी आम्ही पक्षात युतीचे नियम पाळत नसल्याने सांगितलं, पण सुरुवात कोणी केली? सुरुवात केली सर्वप्रथम विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांना कोणी घेतलं तर तुम्ही घेतलं. अंबरनाथमधले सहा चार नगरसेवक आणि ज्या दोन जिल्हा पदाधिकारी कोणी घेतले? तुम्ही घेतलं. त्यानंतर आम्ही आम्ही म्हात्रे असतील किंवा महेश पाटील असतील किंवा अनमोल म्हात्रे अनमोल म्हात्रे असतील ह्यांना आम्ही घेतलं आणि आजही सदा थरवळ, त्यांचा मुलगा अभिजित थरवळ आणि संजय दे विकास देसले यांना घेण्याचं कारण हे आहे की तुम्ही चोवीस तारखेला चोवीस नोव्हेंबरला रोजलिन फर्नांडिस आमची अंबरनाथली पदाधिकारी तुम्ही घेतली म्हणून आम्ही तुम्हा आम्ही ह्या दोन तुमचे पदाधिकारी घेतले. जर तुम्ही आमचा एक पदाधिकारी घ्याल, एक कार्यकर्ता घ्याल, एक नगरसेवक घ्याल, आम्ही तुमचे चार पदाधिकारी चार नगरसेवक घेऊ, हे सांगण्यासाठी आम्ही बैठक लावली.
आपण पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख केला की.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.